आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी साध्या पद्धतीनं मी याच्यामध्ये खवा किंवा दूध वापरलं नाही. आपण तूप घ्यायचं आहे आता कढईमध्ये आणि कढई तुम्ही अशी म्हणजे मोठी घ्या, म्हणजे आपल्याला खालीवरी करायला सोपं जातं. आणि हे गाजर मी स्वच्छ धुवून वरचं स्किन काढून गाजरावरची खिसून घेतले आहे. ते दाखवलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो मग, म्हणून असं छान खिसून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 2-3 मिनिट आपल्याला छान तुपामध्ये गाजर असे परतून घ्यायचे आहेत. मला पर्सनली खवा घातलेला, दूध घातलेला हलवा आवडत नाही. माझ्या घरच्यांना असाच आवडतो, म्हणून म्हटलं आपण साध्या सिंपल पद्धतीनं शेअर करूया तुमच्यासोबत रेसिपी. अगदी साधी सोपी आहे, कुणीही बनवू शकतो, फक्त आपल्याला खिसायला वेळ लागतो खूप. आणि बनवताना पण असं छान परतले पाहिजे तुपावर गाजर. कुणी कुणी शिट्ट्या देतं दूध टाकून, कुणी मध्ये खवा टाकतं, ते पण छान लागतं, ज्याची त्याची आवड आहे, पण मला आवडत नाही. तुम्ही तसंही ट्राय करू शकता. आणि ड्रायफ्रूट तुम्ही सुरुवातीलाच तुपामध्ये भाजून बाजूला काढून ठेवू शकता. मी नंतर टाकले आहे. आता पाहू शकता त्याच्यामधलं म्हणजे ओलेपणा कमी झाला गाजरामधला, की आपल्याला वरून साखर घालून घ्यायची आहे. चवीनुसार टाका तुमच्या, तुम्ही किती गोड खाता त्यानुसार. मी इतकी टाकली आहे इतक्या गाजराला, पाहू शकता तुम्ही. विलायची पावडरही टाकली आहे, जायफळही टाकू शकता तुम्ही, त्याच्यानेही फ्लेवर छान येतं. मी विलायची ताजीच कुटून टाकली आहे, त्याच्याने फ्लेवर आणखी छान येतो. साखर टाकल्यानंतर 1-2 मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे साखर मिक्स होते पूर्ण हलव्यामध्ये. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण खूप जणांना म्हणजे गाजर खिसणं वगैरे हे वाटतं, वेळ खाऊ वाटतं. मी ड्रायफ्रूट नंतर असे तूप थोडंसं मध्ये टाकून टाकले होते. तुम्ही सुरुवातीला टाकू शकता किंवा तडका पॅनमध्ये पण करून टाकू शकता. असे क्रंची लागतात ड्रायफ्रूट तुपामध्ये हे करून टाकलं तर, न करताही टाकलं तर चालते. आणि गाजराच्या हलव्यामध्ये जर तुम्ही खवा दूध घातलं तर ते जास्त दिवस नाही राहत म्हणा, तशी गोड पदार्थ जास्त दिवस नाही राहत कुणाच्याही घरी. पण गाजराचाच एक वेगळा गोडपणा असतो, त्यामुळे दुसरं काही टाकायची गरज नाही. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.